खाऊन खाऊन माजलेलो बोको म्हणतात तो, हे बघा असो. बापरे, वाव, बऱ्याच दिवसात बघूक मिळत. काय किंमत आहे दादा ह्या खेकडा?
सातशे रुपये.
सातशे रुपये हलवा मासा, जिवंत रोहू, तीनशे तीनशे आहे.
एक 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 आठशेला.
हे अडीचशेला आहे. मायबाप रसिक प्रेक्षक हो, जय शिवराय. मी sudhirkomurlekar, Armari Maratha यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला रसिक जनांचं स्नेहपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज मी आलोय डोंबिवली पश्चिमेच्या मासळी बाजारामध्ये. त्या मा डोंबिवली पश्चिमेला स्टेशनच्या ल- लागूनच, म्हणजे स्टेशन जवळच एक मासळी बाजार आहे. तो मासळी बाजार मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्या मासळी बाजारात कोणकोणते मासे आले आहेत ते आपण बघणार आहोत. व्हिडिओला लाईक व शेअर करून Armari Maratha हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. चला मित्रांनो, जाऊया आपण या डोंबिवली पश्चिमेच्या मासळी बाजारामध्ये. पुन्हा लागूनच असलेलं रेल्वेचं ब्रिज आपण उतरलो की लगेचच आपल्याला ह्या डोंबिवलीचो मासळी बाजार आपल्याला बघू मिळतात. आता ह्या डोंबिवलीच्या म्हणजे डोंबिवली पश्चिमेक लागूनच, स्टेशनला लागूनच असलेल्या मासळी बाजारात आज आपल्याला कोणकोणते मासे बघू मिळतात ते आपण बघणार असो. पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसात सुद्धा काय मासे बाजारात येतात ते आपण बघणार आहोत. जाऊया आपण मासळी बाजाराच्या सुरुवातीकच. आज थोडीशी गर्दी आहे, रविवार असल्यामुळे थोडीशी गर्दी दिसता बाजारात. बघूया आता कोणकोणते मासे आहेत. पहिलं आधी बाजार फिरून घेऊया, बाजारात काय काय मासे येतात ते बघूया आपण. खाऊन खाऊन माजलेलो बोको म्हणतात तो, हे बघा असो. मासे खाऊ गेलो हा, मासे खाता त्यामुळे कसलो तब्येतीन झालो बघा. आता आपण ह्या सुरुवातीकच आपण मासे बघूया. खापरी पापलेट आपल्याला खूप मिळतात या डोंबिवलीच्या बाजारात बघा. मोठी खापरी पापलेट आहे, त्यानंतर वेगवेगळ्या जिताडे मासे आहेत, खापरी पापलेट आहे, परत राज्य मासो आपलं पापलेट, सिल्वर पापलेट, पापलेट चारशे रुपयात दोन आणि खापरी,
रुपयाला दोन आहेत. पाचशे रुपये किलो आहे.
बापरे वाव, केवढं मोठं पापलेट आहे बघा. कसं आहे दादा पापलेट?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपयाला. केवढं मोठं पापलेट आहे बघा, सनसनीत पापलेट.
तीनशे दोनशे.
ही खापरे पापलेट कशी आहे?
हे तीनशेची आहे. पाचशेला दोन आहेत, बाराशेला एक आहे.
हे बाराशेला एक खापरी पापलेट आहे बघा. खापरी पापलेट आपल्याला सुरुवातीकच बघूक मिळतात या डोंबिवलीच्या आपल्या बाजारामध्ये. तर पुढे जाऊया, आणखी वेगवेगळ्या खयचे खयचे मासे आहेत ते बघूया. सगळे डोंबिवली पूर्वेचे आणि डोंबिवली पश्चिमेचे माणसं सुद्धा येतात. असं हे बाजार. आणि हा आता बघा आपला प्रॉन्सचे वाटे आहे, आपण बघितले दादांकडे. आता हे प्रॉन्सचे वाटे दादा कसे वाटे ते?
शंभरला वाटा, दोनशेला तीन वाटा.
शंभरला छोटे प्रॉन्स, शंभरला, दोनशेला तीन वाटे. हे बघा, हे मोठे वाटते आहेत, हे शंभर शंभर रुपयाला. असे चांगले चांगले मासे आपल्याला बघूक मिळतील या बाजारात. आपण नॉर्मली ह्या पावसाच्या दिवसात सुद्धा ह्या बाजारांमध्ये मासे आपल्याला बघूक मिळतात. आणि साधारण सरंगे, सुरमई, हा सुरमई एक छोट्या सुरमई आहेत. कसं दादा सुरमईला? साडेतीनशे रुपयाला एक ना, एक सुरमई साडेतीनशे रुपयाला आहे दादांकडे. आणि हे हा एक खेकडा बघा, आपल्याला बरोबर वेगळा खेकडा दिसतो बघा, समुद्री खेकडा आहे, मोठे खेकडे आणि वेगळ्या रंगाचे खेकडे आहेत. बऱ्याच दिवसात बघूक मिळत. काय किंमत आहे दादा ह्या खेकड्यांची?
असं बघा, असं जरा असं वर करा, असं माझं पण
हे बघा दादांकडे मोठा खेकडा, समुद्री खेकडा. कसा वाटाय दादा हा खेकड्यांचा? तीनशे रुपयाला हे खेकडे आहेत, समुद्री खेकडे, आणि तीनशे रुपयाला खेकड्यांचा वाटा. आणि दादा प्रॉन्स दाखवतात, टायगर प्रॉन्स आहेत. कसे आहेत ते?
किलो पाचशे.
पाचशे रुपये किलो आहेत, मग दोनशेला वाटा आहेत बघा. टायगर प्रॉन्स
दोनशेला वाटा.
दोनशेला वाटा आहेत. सौंदर्य हो चकचकीत सौंदर्य. आणि इथे या दादांकडे मोठे मासे असतात हा. सगळे प्रॉन्स हलवे बघा केवढे मोठे आहेत. मोठे हलवे, मोठ्या पापलेट,
दौरेल आमच्या इकडे तो तुला जवळ पडेल ना.
खापरी पापलेट आहेत, मोठ्या खापरी पापलेट आहेत. बापरे, केवढं पापलेट आहे बघा. हलवे बघा केवढे मोठे, पाट्याचे हलवे म्हणतो आपण ते हलवे होते. दादांकडे मोठी मासे असतात, म्हणजे दादा फेमस आहेत सगळ्या मोठ्या माशांसाठी.
कितना हुआ?
गाबोळी बघा केवढी आहे,
एक दो सौ, एक दो सौ, एक दो सौ.
मोठी गाबोळी आहे. आपण मोठी गाबोळी बघितली, केवढी तरी मोठी गाबोळी आहे. हे बघा मोठे मोठी वाम मासे आहेत आणि अगदी लांबच्या लांब आहे. साधारण आठ दहा किलोचे वाम मासे असतात ते. ही मोठी पापलेट आहे, साधारण पंधराशे बाराशे वगैरे अशी किंमत असेल. ही मोठी खापरी पापलेट आपल्याला मोठमोठ्या बाजारांमध्येच बघूक मिळतात. कारण काय होतं की सगळ्या बाजारामध्ये एवढी मोठी पापलेट बघूक मिळत नाही. हे केवढं पापलेट आहे, मोठं पापलेट आहे. आणि त्याचा तुकडा बघा दादा, कटिंग बघा किती सुंदर करतो, अगदी भारी कटिंग आहे. पापलेटाची एक एक तुकडी बघा केवढी आहे, बघा केवढी मोठी तुकडी आहे, एकदम फ्रेश मस्त मासे. पुढे आपण बघूया ह्या डोंबिवलीच्या बाजारामध्ये बरेचसे मासे मोठमोठे बघूक मिळतात. हा केवढा मोठा रावस आहे बघा आणि मोठमोठ्या घोळीचे मासे आहेत, ते घोळ मासे आहेत, त्याचे हे तुकडे आहेत. दादा हे किलोवरती आहेत का तुकड्या?
पीसवर आहे, तीनशे रुपये पीस.
पीसवर किती?
तीनशे.
तीनशे रुपयाला एवढा मोठा पीस आहे, म्हणजे पीस येतो एक तुकडी येते तीनशे रुपयाला. ह्या डोंबिवलीच्या आमच्या स्टेशनच्या जवळच्या मार्केटमध्ये तुम्हाला मासे अगदी ताजे मिळतात आणि रिझनेबल मासे असतात. थोडेफार मोठमोठे मासे पण बऱ्यापैकी बघायला मिळतात या बाजारात. हा हे बघा, हा बघा हलवा मासा बघा किती सुंदर. कसा आहे तो आई? सातशे रुपयाला हलवा मासा आहे बघा. असे मोठमोठे हलवे आणि तुझे कटिंग करतायत बघा, ताजा मासा आहे. ओके छानपैकी दादाने सुद्धा सुरमई बघा कशी ती सुरमई, बाराशे रुपये सुरमई आहे, मोठी सुरमई आहे, एकदम ताजी सुरमई आहे बघा. आणि कटिंग केली बघा का सुरमईची. असे ताजे मासे आमच्या डोंबिवलीच्या बाजारात आपल्याला बघून मिळतो. व्हाईट प्रॉन्स, पापलेट, हलवे, सरंगे सगळे असे सगळे मोठे मासे आपल्याला या बाजारात बघून मिळतात. पापलेट आता खापरी पापलेट मोठमोठी आपल्याला बघून मिळेल, जशी दिवाळीच्या बाजारामध्ये बघून मिळतात तशी या आमच्या बाजारात सुद्धा डोंबिवलीच्या असतात बघा. आता आपल्याला पुढे ना तर आपल्याला ह्या पावसाळ्याच्या दिवसात गोड्या पाण्यातले मासे आपल्याला मोठ्या प्रमाणात या डोंबिवलीच्या आमच्या बाजारात बघूच मिळतात. रोहू, रूपचंद असे वेगवेगळी नावं आहेत आणि केवढे केवढे मोठमोठे मासे आहेत बघा. दादा एक कटिंग करतात माशाची. हे बघा केवढा मोठा मासे आहेत अगदी लाल लाल मासे आहेत.
काय कुठला तू बोला?
हा,
मोठा का रोजू का?
रोहू मासे आहेत ना ते? रोहू रोहू जिवंत रोहू.
हा, रोव आहे जिवंत.
ते गोड्या पाण्यातले मासे लोक लोक बरेचसे इंटरेस्टेड असतात हे मासे. म्हणजे आता आपल्या या बाजारामध्ये समुद्रातले मासे तसेच गोड्या पाण्यातले मासे सुद्धा बघूक मिळतं. आणि साधारण किमती आपण जाणून घेतो त्याचे. तर या सेक्शनमध्ये आपल्या समुद्रातलेच मासे आहेत ते सगळे. मोठे सौंदळे आहेत, त्याच्यानंतर बांगड्यांचे वाटे आहेत, जाय बांगडे आहेत, खरबे बांगडे आहेत, त्याच्यानंतर पापलेट आहेत, सरंगे आहेत. चला अजून पुढे जाऊया आपण. बरंच काय म्हणतो, ओळखला? आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये या मित्राने आपल्याला चांगली माहिती दिली होती, आईने सुद्धा खूप छान माहिती दिली होती. आज त्यांच्याकडे कालवा बघूक मिळतो बघा. कालवा एकदम ताजी कालवा आहेत, सौंदाळे आहेत. कसे बाबा वाटे सौंदाळ्याचे वगैरे? चारशे लाख. एवढे मोठे सौंदाळे आहेत बापरे. हा सौंदाळा मासो हा ह्यो आपला मालवण साईडला वगैरे भरपूर प्रमाणात मिळतात. आणि हो सॉफ्ट मासो, खाऊक चांगलं असता आणि अपायकारक नाही मासो. पापलेट कशी आहे दादा?
पाचशे ना जोडी, पाचशे ना जोडी.
पाचशेला जोडी आहे माशांची. आणि व्हाईट प्रॉन्स वगैरे आहेत ना. आणि प्रॉन्स कसे आहेत?
प्रॉन्स दोनशेला वाटा आहे.
दोनशेला वाटा आहे. छानपैकी मासे आपल्या या बाजारात बघून मिळेल. ताई नमस्कार, बरे आहात ना? बरं. काही सोलत्यात बघा कशा मस्त की कर्दी कर्दी सोलणं म्हणतात, ही पण एक स्किल आहे, कारण त्याचा काटा लागतो म्हणून ते सांभाळून काढावे लागतात. हा, सर्व बांगडे, सौंदाळे, रावस, मोठ आहेत, सगळ्या प्रकारचे मासे असतात. तर आपल्याला या ठिकाणी खेकडे बघू मिळतात. हे बघा पावसाळी खेकडे. नॉर्मली आपला खाडीतले खेकडे बघू मिळतात सगळ्या बाजारामध्ये. हे आमच्या डोंबिवलीच्या बाजारात सुद्धा हे खाडीतले खेकडे असतात. कसं वाटतं ताई खेकड्यांचं तो? कसं? तीनशे रुपयाला एवढे सगळे खेकडे आहेत.
हे हेच तेवढे, हेच तेवढे तीनशे.
हा चला एक फक्त फेरफटका मारूया मासळी बाजारात, या आणखी काय काय बघू मिळतात.
आज काय दर आहे दादा माशांचा? दर काय रोहूचा वगैरे?
दोनशे रुपये किलो आहे, अडीचशे रुपये किलो आहे.
दोनशे रुपये. हां
ना बैकी एकशे ऐंशी रुपये किलो.
हां, बैकी मासा जो आहे तो एकशे ऐंशी रुपये किलो आहे. रोहू मासा जो आहे तो दीडशे म्हणाला, दोनशे रुपये किलो आहे. असे सगळ्या प्रकारचे मासे आपल्याला या बाजारामध्ये बघूक मिळतात. रसिक हो, कसा वाटला हा डोंबिवलीचा मासळी बाजार? अप्रतिम आहे ना? अगदी छोटासाच आहे पण भरपूर मोठमोठे मासे आणि ताजे मासे या बाजारात बघूक मिळतात. तर मित्रांनो, हे व्हिडिओ तुमका नक्की आवडतो. व्हिडिओ आवडल्यावर व्हिडिओ लाईक व शेअर करून Armari Maratha ह्या तुमचा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करूचा. चला मित्रांनो, धन्यवाद. जय हिंद.